राज्य शासन छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवरच मार्गक्रमण करत असल्याचं मत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलं.
जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी राज्याभिषेक दिनानिमित्त पुष्पहार अर्पण करून स्वराज्याची गुढी उभारली. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्यासह उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, अमोल जाधव, सुलोचना सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवताना गड किल्ले बांधले, पण त्याचबरोबर त्यांनी लोकांची मनही जिंकली.
छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि अटकेपार झेंडा फडकवला. दिल्लीवर भगवा फडकवण्याचं काम महाराजांनी केलं आणि ह्या राज्याचा प्रचंड विस्तार झाल्यानंतर या राज्याला राजमान्यता मिळाली आणि हे जनतेचं राज्य शाश्वत आणि चिरंतन राहावं म्हणून त्यांनी राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. तो दिवस 6 जून 1674 आणि तोच आज दिन आपण या ठिकाणी साजरा करतो महाराष्ट्रामध्ये. आणि आज सोलापूरमध्ये या सोहळा संपन्न झाला. मी मनापासून आपल्या सगळ्यांना, जनतेला या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमानंतर जिल्हा परिषदेमध्ये प्रथमच पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं आगमन झालं. यावेळी त्यांच्या हस्ते जिल्हा परिषदेच्या नूतनीकरण करण्यात आलेल्या यशवंतराव चव्हाण सभागृहाचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच हिरकणी कक्षाचंही उद्घाटन करण्यात आलं. दरम्यान प्रास्ताविकात मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी जिल्हा परिषदेच्या एकंदरीत सर्व विभागांचा आढावा मांडला. यावेळी जिल्हा परिषदेच्या सर्व विभागांचे प्रमुख, खाते प्रमुख उपस्थित होते.